नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत वांग्याची भाजी. तुम्ही म्हणाल वांग्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. वांग्याची भाजी बनवण्यासाठी या इथं पाव किलो इतके फ्रेश काटेरी वांगे घेतलेले आहेत. सुरुवातीला हे वांगे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वांगे कट करून घ्यायचे आहेत. वांगे कट करत असताना वांग्यांवरती जे काटे आहेत ते काढायचे आहेत. त्याचबरोबर वांग्याचा जो देठ आहे तो देखील आपल्याला थोडासा कट करायचा आहे आणि अशा पद्धतीने हे वांग आपल्याला चार फोडींमध्ये कट करून घ्यायचं आहे. सर्व वांगी याच पद्धतीने कट करून घेते आणि पाण्यामध्ये ठेवून देते, जेणेकरून वांग काळं पडणार नाही. फोडणी करता या इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपण फोडणीचं साहित्य आहे ते भाजून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचा या इथं मी धने घेतलेले आहेत, त्याचबरोबर लवंगा, मिरे आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. तर याच पद्धतीने हे आपल्याला मसाले छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे भाजण्यासाठी घालत आहे. शेंगदाणे खरपूस आणि अगदी लवकर छान असे भाजावेत यासाठी अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि या पद्धतीने हे शेंगदाणे मी छान असे भाजून घेत आहे. शेंगदाणे आणि खडे मसाले छान असे भाजून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला छान असं बारीक करून घेऊयात. त्याचबरोबर वेगळं एक हिरवं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, कोथिंबीर आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे देखील आपण वेगळं असं मिक्सरला बारीक करणार आहोत. फोडणीसाठी कढईमध्ये दोन पळे इतकं तेल घालत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालत आहे एक चमचा इतकी जिरे. जिरे देखील छान असं फुललेलं आहे. लगेचच यामध्ये घालूयात हिरव्या मिरचीचं बनवून घेतलेलं वाटण. वाटणामध्ये घेतलेलं आहे लसूण, कोथिंबीर, खोबरे आणि हिरवी मिरची. हे देखील या तेलामध्ये छान असं परतून घेऊयात. पाव चमचा इतकी हळद पावडर घालत आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात चिरून घेतलेली वांगी. या पद्धतीने चार फोडींमध्ये वांग चिरलं तर आतल्या बाजूने किडलेलं आहे का हे देखील आपल्या लक्षात येतं. अशा पद्धतीने हे वांग आहे ते अगदी छान असं या फोडणीमध्ये घातल्यानंतर एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. वांग छान परतून झालं की यामध्ये घालूयात आपण जे खडे मसाले आणि शेंगदाण्यांचं बनवून घेतलेलं होतं वाटण ते. चवीकरता मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा ही वांगी आपल्याला या मसाल्यामध्ये एक मिनिटासाठी परतून घ्यायची आहेत, जेणेकरून जो शेंगदाणे आपण किंवा शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातलेला आहे तो छान असा खरपूस भाजला जातो किंवा या फोडणीमध्ये परतला जातो आणि भाजीची चव आहे ती आणखीनच वाढली जाते. यामध्ये मिक्सरचं भांडं विसरून पाव वाटी इतकं पाणी घालत आहे आणि पुन्हा एकदा हे मसाले या फोडणीमध्ये मिक्स करून घेत आहे. आता या ठिकाणी आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे आणि त्याचबरोबर वांगी देखील शिजवून घ्यायची आहेत, त्यामुळे यामध्ये गरम केलेल्या पाण्याचा वापर करत आहे.
भाजी किती बनवायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. त्याचबरोबर भाजीची कन्सिस्टन्सी बघून देखील भाजी भाजीमध्ये पाणी किती घालायचं हे ठरवू शकता. याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ही भाजी थोड्या वेळासाठी आपण लो फ्लेमवरती छान अशी शिजवून घेऊयात. थोड्या वेळासाठी ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर यामधले वांगे देखील छान असे शिजलेले आहेत. बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी अतिशय परफेक्ट आलेली आहे. सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे भाजी खूप टेस्टी बनवून तयार होते. चला पटकन व्हिडिओला एक लाईक करा.